ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे रमजान ईद उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे मुस्लिम बांधवांचा पवित्र सण असलेला रमजान ईदचा सण आज उत्साहात साजरा झाला.
देशभरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी होत असून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. याचप्रमाणे तारदाळ येथे देखील मुस्लिम बांधवांनी सकाळी 9 वाजता ईदगाह मैदानावर मौलवी इस्माईल बागवान यांनी ईद उल फित्र ची नमाज पठण केले. सामुदायिक नमाज पठण झाल्यानंतर एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सकाळपासूनच ईदच्या शुभेच्छा देणारे संदेश फेसबुक, व्हॉट्सअप अशा सोशल मीडियावरून दिसू लागले होते. यावेळी तारदाळ येथील नमाज पठण ठिकाणी ठाकरे नगर विकास समिती यांच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत मुस्लिम समाज बांधवांसाठी थंड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. तसेच मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी ठाकरे नगर विकास समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांनी समाधान व्यक्त केले. यावेळी शहापूर पोलीस ठाणे यांच्या वतीनं चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.